नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. आज पायी नर्मदा प्रदक्षिणेचा आमचा आहे ब्याऐंशीवा दिवस. आम्ही जात आहोत दुधी घाटला. दुधी घाटकडे जाताना आजचा असा रस्ता. आमची सहपरिक्रमावासी काही पाठीमागे आहेत. इकडे अशा छोट्या छोट्याशा त्या भात शेती आहे. हा इकडे अमरकंटक साईडला पूर्ण आदिवासी भाग आहे. छोटा आदिवासी पाडे पूर्ण डोंगरात वसलेला असे गाव आहे. तीन बाजूना डोंगर असून एक बाजूने माता नर्मदा, नर्मदेचं खोल असं पात्र.
नर्मदे हर.
नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. अशी छोटाली या लोकांची घरे आहेत. नर्मदे जनावरांसाठी वर्षभराचा चारा, चाऱ्याची व्यवस्था करून ठेवलेली असते.
नर्मदे हर. नर्मदे हर.
ही अशी गावरान जनावरे असतात इकडे. रस्त्यावर थापलेल्या गौऱ्या, सर्व काही या लोकांचं नियोजनमध्ये असते. इतकं सगळं असून हे लोक फार आनंदात आहेत. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर. पूर्ण चाऱ्याच्या अशा गंजी लावलेल्या आहेत. नर्मदे हर नर्मदे हर नर्मदे हर.
नर्मदे हर. नर्मदे हर.
बघू शकता यांच्या घरी राहण्याची व्यवस्था. नर्मदे हर. छोट्याले असे आदिवासी पाडे आहेत. कुठे पंचवीस घरे, कुठे वीस घरे, कुठे दहा घरे. फार आनंदात आहे लोक. नर्मदे हर.
नर्मदे हर.
सार्वजनिक असा कुवा म्हणजे विहीर. पूर्ण गावातील लोकांना, महिलांना या विहिरीवर स्नान करावे लागते, कारण इकडे पाण्याची फार मोठी समस्या आहे. पानकाळ्यातच काय ती शेती पिकू शकते.
संपलं गाव. वीस बावीस घरातच गाव संपलं.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. क्या नाम है आपका? अमित परस्ते. और आपका? हर्ष परस्ते. हाँ, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे. अशी डोंगरातील छोटी छोटी गावे.
नर्मदे.
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.